का पहिले तुम्हीच लाडक्या बहिणीचा विरोध केला आणि आता स्वतःच कसं आश्वासन देत आहे?
ए भाड्या, जुमले नाही केले तर निवडणूक जिंकणार कशी?
नमस्कार. या विधानसभा निवडणुकीमध्ये माझी लाडकी बहीण योजनेची बरीच चर्चा रंगली. ही योजना यंदाच्या निवडणुकीत निर्णायक ठरणार असल्याचं राजकीय जाणकार देखील सांगतायत. या योजनेला विरोधकांकडून विरोध देखील करण्यात आला. कोर्टात देखील ही योजना चॅलेंज करण्यात आली. दरम्यान लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर महाविकास आघाडी सरकारकडून देखील महालक्ष्मी योजनेची घोषणा करण्यात आली. दरम्यान आता एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एक स्वीय सहाय्यक काँग्रेसच्या नेत्याला विचारतोय की तुम्ही तर लाडकी बहीण योजनेला विरोध केला होता, मग आता स्वतःच कसे आश्वासन देतात? यावर तो नेता म्हणतो की जुमले नाही केले तर निवडणूक जिंकणार तरी कशी? हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय.
नानासाहेब, इकडं महिला मतदार विचारत आहे का पहिले तुम्हीच लाडक्या बहिणीचा विरोध केला आणि आता स्वतःच कसं आश्वासन देत आहे?
ए भाड्या, जुमले नाही केले तर निवडणूक जिंकणार कशी? आम्ही तेलंगणा, हिमाचल आणि कर्नाटकालाही बोललो होतो पैसे देणार म्हणून, दिले का? नाही ना? तू सांगून टाक देणार म्हणून.
काँग्रेसचा हात करी लाडक्या बहिणींचा घात.